नमस्कार. आज बोलक्या कवितांमध्ये एक मराठी कविता सादर करते. समाजामध्ये अशा खूप घटना घडत असतात ज्या आपण म्हणजे अन्यायकारक असतात, परंतु आपण त्याविरुद्ध काही बोलत नाही, कारण ती घटना आपल्या कुटुंबियांसोबत घडलेली नसते. परंतु त्या व्यक्तीच्या जर भावनांचा विचार केला आणि ती घटना समजून घेऊन जर त्या घटनेबद्दल आपण जर आपलं म्हणजे मत व्यक्त केलं किंवा राग व्यक्त केला तर नक्कीच त्या व्यक्तीला मदत होऊ शकते, असं मला या कवितेतनं सांगायचं आहे. कवितेचं शीर्षक आहे बोलू म्हणाले. द्यायचे होते त्यांना मजला काही, द्यायचे होते त्यांना मजला काही, सरणावर देऊ म्हणाले. द्यायचे होते त्यांना मजला काही, सरणावर देऊ म्हणाले. बोलायचे होते महत्वाचे काही, पण मरणावर बोलू म्हणाले. बोलायचे होते महत्वाचे काही, पण बोलल्यावर पण मरणावर बोलू म्हणाले. हातचे घेतले तोंडचेही त्यांनी घेतले, हातचे घेतले तोंडचेही त्यांनी घेतले, बोलता येत नव्हते तेव्हा येऊन भेटले, बोलता येत नव्हते तेव्हा येऊन भेटले. सांगायचे होते जिंकल्यावर पण, सांगायचे होते जिंकल्यावर पण, हरल्यावर बोलू म्हणाले. बोलायचे होते महत्वाचे काही पण मरणावर बोलू म्हणाले. पाहत राहिले कुकर्मी लोक मजला फाडताना, पाहत राहिले कुकर्मी लोक मजला फाडताना, मजा घेत होते केवळ धिंडवडे काढताना, मजा घेत होते केवळ धिंडवडे काढताना. न्यायचे होते यशाच्या दिशेने पण, न्यायचे होते यशाच्या दिशेने पण, अपयश आल्यावर बोलू म्हणाले. बोलायचे होते महत्वाचे काही पण मरणावर बोलू म्हणाले. काय कुठे अन कसे स्वप्न उद्याचे पाहिले, काय कुठे अन कसे स्वप्न उद्याचे पाहिले, डोळ्यांमध्ये ध्येय घेऊन काट्या कुट्यातून चालले, डोळ्यामध्ये ध्येय घेऊन काट्या कुट्यातून चालले. सांभाळू म्हटले ममतेने पण, सांभाळू म्हटले ममतेने पण, बिघडल्यावर बोलू म्हणाले. बोलायचे होते महत्वाचे काही पण मरणावर बोलू म्हणाले. बोलायचे होते महत्वाचे काही पण मरणावर बोलू म्हणाले. तर आजची बोलकी कविता आपल्याला कशी वाटली हे नक्कीच आपण आपल्या प्रतिक्रियांमधून सांगा आणि नक्कीच आपण बोलक्या कवितांमध्ये पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद. नमस्कार.